हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज मी तुमच्यासाठी छान असा व्लॉग घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघताय इथे आम्ही आलो एका छान ठिकाणी असं फिरायला. तर हे जे ठिकाण आहे ॲक्च्युली मनूचे पप्पा आम्हाला फर्स्ट टाईम इकडे घेऊन आलेले आहेत आणि हे खरं तर माझ्यासाठी सरप्राईज होतं, कारण की घरात बसून आज खूप बोर झाले होते. तर मनूचे पप्पा बोलले की चल आता स्वयंपाकही झालेला आहे, तर आपण थोडंसं बाहेर फिरून येऊया. म्हणून मनूचे पप्पा डायरेक्टली आम्हाला इकडे घेऊन आले आणि सिरियसली इथे आल्याच्या नंतर जे काही फिलिंग आली आहे ना, सिरियसली खूप भारी वाटलं, खूप शांत आणि खरं तर मनू आणि समरने खूप इथे एन्जॉय केली आहे. तर इथे बघताय तुम्ही, हे आहे पनवेलमधलं वडाळे तलाव. तर हे खूप सुंदर असं तलाव आहे. हे खूप असं कलरफुल हे तलाव आहे. तुम्ही बघताय इथे लिहिलेलं आहे वडाळे तलाव आणि इतकं सुंदर होतं ना, आणि रात्रीचा वेळ होती त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं. खूप सारी लोकं इथे येतात, त्यांची फॅमिली घेऊन येतात, खूप एन्जॉय करतात. काही लोकं तर इथे फोटोशूटसाठी सुद्धा येतात. आणि इथे बघा आमच्या मनूचा आणि समरचा चाललं आहे फोटोशूट. ॲक्च्युली ते लोकं दोघंही मला बोलत होते की आमच्या दोघांचेही फोटो काढ छान छान असे. तर इथे ना बाजूला बदक होता आणि त्या दोघांना ना त्याला असं घेऊन असं फोटो काढायचे होते. आणि इथे ना छोटे छोटे असे मच्छीसुद्धा होते, खूप मोठेसुद्धा होते आणि छोटेसुद्धा होते. तर इथे आमचं ते बघून झाल्याच्या नंतर इथे आमचा फोटोशूट चालला आहे. तर इथे मनू आणि समर खरं खूप खुश झाले होते, कारण की त्यांना ह्या ठिकाणी अशा ठिकाणी आणलं होतं ना की त्यांना खूप भारी वाटत होतं. आणि स्पेशली बदक वगैरे बघून, मच्छी वगैरे बघून ना ते दोघंजणं खूप खुश झाले होते. हा एकच बदक इथे होता. खरं तर खूप मोठं हे तलाव आहे, त्यामुळे खूप ठिकाणी असे बदक होते, पण ते मला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता नाही आलेले आहे. तर इथे तुम्ही बघताय कारंजेसुद्धा आहेत आणि म्हणजे सगळ्या ठिकाणी होते, हा एकच स्पेस नव्हता, पूर्ण ठिकाणी असे कारंजे लावले होते. बघा ह्या साईडला सुद्धा लावलेले आहेत. आणि इथे जस्ट बघा तुम्ही इथे ना एंट्रीच्या साईडला ना इथे मध्यभागी ना हे असं कलरफुलचं हे होतं आणि तिथे तुम्ही फोटोशूटसुद्धा करू शकत होता. आणि इथे समोर बघा पूर्ण ग्राउंड तो फिरत होता, एकटा फिरत होता, त्याच्या मागे मंथन होता. आणि अक्षरशः या दोघांनी इतकी धमाल केली, इतकी धमाल केली ना, आणि सिरियसली खूप ठिकाण छान होतं हे आणि खूप भारी वाटत होतं इथे आल्याच्या नंतर. इथे जो काही तलाव होतं तो इथे कलरफुल सगळं वाटत होतं आणि खूप भारी वाटत होतं. इथे मनू आणि समरने सुद्धा एन्जॉय केली आणि आम्ही सुद्धा एन्जॉय केली. आणि इथे काही लोकं वॉकसाठी सुद्धा येतात, नाईट वॉकला जे येतात ते इथे पनवेलमध्ये राहणारे आहेत ते लोकं येतात इथे. आणि इथे काही लोकं ना असे गाणेसुद्धा म्हणत होते. तर चला आपण थोडी गाणी ऐकूया.
इतने गहरे हल्के शाम के रंग है छलके, पर्वत से यूं उतरे बादल जैसे आते।
सो खूप सुंदर असं गाणं या सरांनी गायलेलं आहे आणि तुम्ही बघता इथे किती सारे लोकं होती खरं तर, आणि भरपूर सारी लोकं ह्यांची गाणीसुद्धा ऐकायला इथे थांबले होते. जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा खूप सारी लोकं होती, पण आता ग्राउंड खाली करायची वेळ झाली होती, त्याच्यामुळे काही लोकं निघत होती, काही लोकं थांबली होती. तर
बस एक तुम हो, कुछ ना कहो, कुछ भी ना कहो, क्या
सो इथे पुढे ना मनूचे पप्पा उभे होते आणि ते गाण्यामध्ये इतके रमले होते ना, इतके रमले होते की मी काय सांगू. मी त्यांना मागून 4 ते 5 आवाज दिले, पण त्यांनी एकाही माझ्या आवाजाला रिस्पॉन्स दिला नाही. ते इतके रमून गेले होते. आणि इथे मंथन आणि समरचं तर तिसरं चालू होतं. ते धावत आहेत काय, इकडून येत आहेत काय, तिकडून येत आहेत काय, त्यांच्या पायाच्या मध्ये येत आहेत काय, त्यांनी दोघांनी खूप एन्जॉय केला आणि त्यांना बघून मी खरं तर खूप खुश झाले, कारण की दोघांनाही फार असं खेळायला बाहेर मिळत नाही, त्याच्यामुळे मग असं ग्राउंडवरती घेऊन आले होते ना, तर त्यांना खूप खेळायला मजा वाटली. नाही म्हटलं तर आम्ही 2 तास इथे होतो.
प्यार ये कहती हो।
स्कूल कॅन्सल करेल, दुसऱ्या स्कूलमध्ये जाईल. चालेल.
डायरेक्टली स्कूल्स कॅन्सल करेल, बघितलं का?
हा.
तर इथे म्हणून फुल ऑन धमकी दिलेली आहे मला की जर अजून तू थोडा वेळ नाही थांबलीस इथे तर तो उद्या स्कूल बंक करणार आहे. पण मी त्याचं काही ऐकणार नाही, कारण की आता आम्ही निघालोय. आम्ही ऑलमोस्ट
अरे जायला म्हणतो तो हॉटेलला.
अच्छा हॉटेलला जेवायचं आहे त्याला, हॉटेलला जेवायचं आहे.
हा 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 सगळं.
इकडे बघ, काय खायचं हॉटेलला? सगळं खायचं आहे आणि घरातलं जेवण जे आहे ते आपण बाहेर देऊया, ठीक आहे?
हा, चालू उद्या स्कूल कॅन्सल.
मी पूर्ण
मी उद्या स्कूल करते, पण परत दुसऱ्या स्कूलमध्ये जाईल मला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून बोल, कॅमेऱ्यात बघून बोल.
मी तर उद्या स्कूलला नाही जाणार, परवा पण नाही, उद्या पण नाही.
दात कुणी खाल्ले तुझे?
दात
उंदीर मामानी?
मी खाल्लं स्वतः.
अरे बापरे, त्याने स्वतः खाल्ले. सो घरचं जेवण त्याला आज नको आहे, त्याला जायचं आहे हॉटेलला, पण आम्ही नाही जाणार आहे, आम्ही बाहेर साधा वडापाव वगैरे खाऊ.
हा हा
<laughs> कारण की घरी मी जेवण बनवून आली आहे आणि मग घरातलं जेवणच मी देते, कारण की म्हणून आजारी पडतो बाहेरचं जेवण जेवल्यावरती. तर मी म्हटलं नाही, आम्ही 31stला दरवर्षी हॉटेलला जातो जेवायला. सो ह्या वेळेसही आम्ही तो नियम लागू ठेवणार आहे, 31stला जायचा. सो आता फायनली आम्ही निघालोय घरी. चला मग.
हा, घरी घरी घरी.
सो म्हणू इथे झालाय नाराज. म्हणू समर, तुला काय खायचंय?
हा. बर्गर.
आ बर्गर लाद देऊ का? बर्गर खायचा आहे <laughs> त्याला, खायचा एक बर्गर. आणि आज मी एकतर ना घरी मस्त असा palak ragada chapati, भात, papad, lonacha असं जेवण बनवून आलेली आहे. 7 वाजता जेवण झालेलं, त्याच्यामुळे मग मनूचे पप्पा बोलले चल अजून बराच वेळ आहे जेवायला, तर मग आपण थोडं फिरायला बाहेर जाऊया. आणि इथे आले फर्स्ट टाइम, सिरियसली खूप बरं वाटलं, खूप relax फील झालं आहे. सो आता आम्ही थोडंसं काहीतरी खातो आणि मग जातो घरी. तर आता आपण आलो आहे वाघेज वडापाव सेंटरमध्ये. इथला वडापाव जर तुम्ही नाही खाल्लात ना तर तुम्ही काहीच नाही खाल्लं. इतका सुंदर असा वडापाव इथे मिळतो ना, म्हणजे मी जेव्हाही इथून कधी जाते ना तर मी इथला वडापाव खाते आणि इतका डिलिशियस लागतो हा वडापाव. तर इथे ना हे लोकं असं प्लेटमध्ये वडा देतात, पाव देतात, त्याच्यावर सुकी चटणी असते आणि ओली चटणीसुद्धा असते. सो ही जी ओली चटणी आहे ना ती खायला इतकी टेम्पटिंग लागते ना, जबरदस्त लागते. सो कधी जर तुम्ही इकडे आलात ना तर या वाघेज वडापाव सेंटरमध्ये तुम्ही या आणि इथला वडापाव एन्जॉय करा. जबरदस्त वडापाव आहे इथला. तर आता इथे वडापाव तर आम्ही एन्जॉय करतोय. तर इथे ना मनूचे पप्पा मला टोंट मारत होते की काय बाहेर आल्यावरती वडापाव आणि पाणीपुरी नेहमी खाते, कधीतरी हॉटेलला चल जेवायला. आणि मी कधीच हॉटेलला जास्त जात नाही जेवायला, मी फक्त 31ला आवर्जून जाते, नाहीतर इतर वेळेला मी जेवायला जाते तेव्हा वडापाव आणि पाणीपुरी मोस्ट फेवरेट आहे माझी, खाते मी. तर इथे वडापाववाल्या दादाच्या बाजूलाच ना इथे केकचं शॉप होतं आणि केकच्या शॉपमध्ये ना हे जाम ब्रेड होता की जाम पाव होता, I don't know काय होतं हे, पण हे खायला खूप जबरदस्त होतं. मी त्या काकांना नाव विचारलं तेव्हा त्यांनी मला हेच दोन नावं सांगितली. तर हे असं काहीतरी होतं हे, पण हे खायला खूप सुपर्ब लागत होतं आणि मस्त होतं खरं तर. मनूच्या पप्पांनासुद्धा खूप आवडलं आणि आम्ही फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं, त्यामुळे खूप छान लागत होतं हे सगळं खायला. मी जस्ट त्या ब्रेड पावचा एकच बाईट घेतला असेल आणि ते समरने माझ्या हातात मला वडापाव आणून दिला की तू वडापाव खा आणि आम्हाला ते दे म्हणून. तर इथे बघा.
Yellow one, yellow.
So शेवटी इथे आमच्या आम्हाला लाडोबांनी हे घ्यायला लावलं परत अजून एक. तर हे जे होतं ना हे ॲक्च्युली केक होता आणि केकच्या आतमध्ये जामचं स्टफिंग होतं, त्यामुळे खूप छान लागत होतं. खूप म्हणजे आपण ब्रेड जाम म्हणतो ना तसं नव्हतं, ते केक जाम टाईप मला वाटत होतं, पण खूप छान होतं. तर इथे समरने आम्हाला प्रॉमिस केलं होतं की फिरायला नेल्याच्या नंतर तो घरी आल्याच्या नंतर अभ्यास करणार आहे. तर हे बघा.
5 + 2.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
आज 1 2 1 2 3 आणि असं केलंय.
ठीक आहे. 2 plus 2.
1, 2, 3, 4.
Very good.
1 plus 1.
1, 2.
आता मायनस. ठीक आहे. 5 minus 3.
1, 2.
3 minus 2.
1.
2 plus 2.
1, 2, 3, 4.
5 plus 1.
1, 2, 3, 4, 5, 6.
Very good.
5 plus 3 4.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Wrong बोलला ना?
5 plus 5.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
5 plus 2.
1,
5 minus 2.
3, 4, 5, 6, 7.
आता
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
Very good.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lies, no, Papa. Up your mouth, ha, ha, ha.
Very
1 to 50 त्याला आहे ते 50.
आधी बोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 20.
<laughs>
Start करा.
हां, start.
1, 2, 3 बोला.
1 2 3 start.
A, B, C, D.
A for apple असं बोलेल कोण कोण तो स्टार्ट करा. A for apple, B for ball असं.
स्टार्ट करू.
हां.
A.
A for apple.
A for apple, B for ball, C for cat, C for cat, D for dog.
D for dog. D for dog. हा, इथे लक्ष द्यायचं.
D for dog, C for cat.
E for elephant. D चॅनलचे E for elephant येते.
परत बोलू चुकलं. A, B, C.
अरे असं बोलेल कोण? A for apple, D for ball. ते कसं बोल?
बोल दे ना. A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z.
E
बाहेर किती जरी खाल्लं तर घरचं जेवणच खूप छान लागतं. त्याच्यामुळे इथे बघा मी घरी आल्याला ताटं मध्ये वाढून घेतलेलं आहे. तर चला आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.